भक्तीला रात्रभर झोपच आली नाही. सकाळी उठल्यावर तिचे डोळे जड वाटत होते. तिने पाहिले की पूजा किचनमध्ये तिच्यासाठी टिफिन बनवण्यात व्यस्त होती. ती पटकन तिचे काम उरकून टिफिन घेऊन निघाली. शाळेत जाण्यापूर्वी ती तिच्या बालपणीच्या मीरा नावाच्या मैत्रिणीच्या घरी गेली. भक्तीला बघताच मीरा म्हणाली, अरे भक्ती, आज तू एवढ्या लवकर आलीस? फक्त 9 वाजले आहेत यार, घरच्यांनी हाकलून तर दिले नाही ना? मीरा गमतीने म्हणाली, वाटतंय तर असेच, सोडावेच लागेल. त्या घरात माझा जीव गुदमरतो यार, भक्ती उदास आणि दुःखी होऊन म्हणाली. मीरा चकित होऊन वळून म्हणाली, काय झाले सुपरस्टार? हे 12 का वाजलेले आहेत भक्ती द ग्रेटच्या चेहऱ्यावर? कुणी छेडबीड तर काढली नाही ना माझ्या फुलझडीची? मीरा भक्तीला अस्वस्थ पाहून बोलली, नाही यार, एवढी हिंमत कोणात आहे जो माझी छेड काढेल? बरं हे सगळं सोड, मी एका कामासाठी तुझ्याकडे आले आहे. भक्ती म्हणाली, हाय, आज तर माझे नशीब चमकले. सुपरस्टारचे माझ्याकडे काम आहे. सांग, तुला कोणाशी बोलायचे आहे? मीरा भक्तीला चिडवत म्हणाली, तुला अजून दुसरं काही सुचत नाही? जेव्हा पाहू तेव्हा याच गोष्टी. राहू दे, मी स्वतः करेन. भक्ती रागाने म्हणाली, अच्छा अच्छा, बोल तू, रागवू नकोस माझ्या फुलझडी. मी तर फक्त तुझा मूड सुधारण्यासाठी बोलले. काय झालं बोल, काय काम होतं? मीरा म्हणाली, तुझ्याकडे तो व्हाईट बोर्ड होता ना, तो मला हवा आहे. तुझ्या काही कामाचा तर नाही, पडूनच आहे, तर मग मला दे. भक्ती म्हणाली, मग यात विचारण्यासारखे काय आहे? घेऊन जा, तसेही एका कोपऱ्यात पडून आहे, पण करणार काय त्याचे? तू तर तशीही शाळेतली सुपरस्टार आहेस, आता तू भारतातली बनणार आहेस का? आमच्या सर्वांवर जरा दया कर. जेव्हा पाहावं तेव्हा आई ओरडते की भक्तीकडून शिक, ती प्रत्येक वेळी पहिली येते. आता काय हेतू आहे? व्हाईट बोर्ड कशाला हवाय? मीरा म्हणाली, काही नाही, मी तुला नंतर सांगेन, पण आता मला दे बास. काही दिवसांनी मी तुला परत आणून देईल, माझा घेईल तेव्हा. भक्ती म्हणाली, अरे पागल, परत करण्याची गरज नाही, जोपर्यंत पाहिजे ठेवून घे, त्याचा मला काही उपयोग नाही. आणि तसेही कधीतरी आम्हा गरीब लोकांनाही भक्ती द ग्रेटला मदत करण्याची संधी मिळते, अन्यथा आम्हालाच तुझी मदत घ्यावी लागते. टेन्शन घेऊ नको यार. मीरा म्हणाली, ठीक आहे, चल नाश्ता करूया. नाही नाही, मी जेवले आहे. भक्ती म्हणाली, अच्छा खरंच? मग सांग तू काय खाल्ले आहेस? मीराने अचानक भक्तीला विचारले. ती अडकत म्हणते, ते मी बटाट्याचे. बास बास, राहू दे, आता जास्त ड्रामा करू नकोस, चल लवकर बस, नाहीतर आत्ता माझ्या हातचा खाशील. मीरा म्हणाली. भक्ती शांतपणे नाश्त्याच्या टेबलावर बसली. दोघींनी नाश्ता केला आणि मग शाळेत निघून गेल्या. पुढचे काही दिवस सर्व काही शांत राहिले. तसे तर ना कावेरी वहिनी बदलली ना पूजा, आणि भक्तीच्या बदलण्याचा तर प्रश्नच नव्हता.
पुढच्या महिन्यात तिची परीक्षा असल्याने तिने तिचा अभ्यास दुप्पट केला आणि प्रत्येक वेळेप्रमाणेच तिला यावेळी देखील टॉप यायचे होते. पूजाचा क्लास सुरू झाला होता. मात्र पूजाने क्लास सुरू केल्यावर घरात पानिपतची छोटीशी लढाई झाली, पण यावेळी अभयने पूजाला साथ दिली आणि कावेरी वहिनी एकटी पडली आणि युद्ध हरली. सुरुवातीला फक्त वस्तीची 10 मुले होती. पूजा त्यांना मनापासून शिकवत होती आणि त्यांना खूप प्रेमाने समजावून सांगत होती. मुलंही खूप हुशार खुश होती पूजावर, कारण पूजा जे काही शिकवायची ते मुलांना चांगले समजत होते आणि पूजा टॉपर असल्याने मुलांना कसे शिकवायचे हे तिला चांगलेच माहीत होते. महिनाभरानंतर पूजाने टेस्ट घेऊन सर्व मुलांच्या घरी रिझल्ट पाठवले. सर्व पालकही आपल्या मुलांच्या प्रगतीबद्दल समाधानी होते, चिकूच्या आईवडिलांशिवाय. चिकू हा एक गुबगुबीत, खूप खोडकर मुलगा होता. त्याला अभ्यास करायला अजिबात आवडत नसे. तो जसा दिसायला क्यूट होता तसाच तो खूप खोडकर होता आणि खूप बोलकाही होता. त्याचा निकाल हातात आल्यावर त्याने आईवडिलांना दाखवायच्या ऐवजी त्याच्या काकांना दाखवला, ज्यांचे नाव पार्थ होते. पार्थला चिकूच्या सर्व खोडी माहीत होत्या, म्हणूनच तो निकाल हातात घेताच म्हणाला, हे काय चिकू? काका, तुम्ही यावर सही करून द्या. जा आणि दादाकडून घे. मला का सांगतोय? पार्थ म्हणाला. अरे काका, करा ना कधीतरी, तुमच्या पुतण्याला मदत करा. पप्पा अजून आले नाहीत, मग वहिनीकडून करून घे. पार्थ म्हणाला. काका, मम्मी काम करत आहे, तुम्ही करा की, फक्त एक सही तर करायची आहे, सातबारा लिहून घेत नाहीये तुमच्याकडून. चिकू म्हणाला. एक गोष्ट सांग, आज तुला माझी सही का हवी आहे? त्यात काय आहे ते दाखव. आणि पार्थने रिपोर्ट कार्ड पाहिल्यावर त्याला धक्काच बसला आणि म्हणाला, हे काय आहे? चिकू, काका, हे माझे रिपोर्ट कार्ड आहे. चिकू हसत म्हणाला. ओ हो, thanks बेटा, तू मला सांगितलेस, नाहीतर मला हे कळलेच नसते. पार्थने टोमणा मारला. पण बेटा, यात तुझे मार्क्स काय आहेत? अरे यार काका, मार्क्समध्ये काय आहे? तुम्हीही ग्रेडच्या मागे धावत आहे. बाबा रणछोडदास यांनी थ्री इडियट्समध्ये सांगितले होते की मुलाने यशस्वी होण्यासाठी नाही तर सक्षम होण्यासाठी अभ्यास केला पाहिजे. यशाच्या मागे धावू नका, उत्कृष्टतेच्या मागे धावा, यश तुमच्या मागे येईल. चिकू एखाद्या बाबांसारखा आशीर्वादाच्या मुद्रेत हात वर करून म्हणाला. ठीक आहे बेटा, आता दादाला येऊ दे, मग कळेल तुला. पार्थ म्हणाला. अहो काका, तुम्ही तर सिरियसली घेतलंस, मी तर गंमतच करत होतो. कर ना यार, जर पप्पांना कळलं तर मार भेटेल. चिकूने विनंती केली. नाही नाही, आजकाल तू खूप बिघडला आहेस, दादाला सांगावंच लागेल, मगच मजा येईल. मी या रिपोर्ट कार्डवर सही करत नाहीये. ठीक आहे काका, तुम्ही पण माझ्याविरुद्ध कट करा. जर तुम्हाला मला मारहाण करण्यात मजा येत असेल तर मी ते सहन करेन. चिकू चेहरा करत उदास स्वरात म्हणाला.
नाहीतर असे म्हणा की त्याने इमोशनली ब्लॅकमेल केले आणि त्याची आयडिया कामी पण आली. पार्थ विचार करू लागला. ठीक आहे, मी सही करेन, पण आधी मी तुझ्या मिसला भेटेन आणि तिच्याशी बोलेन, कारण तिने सही केल्यावर भेटायला बोलवलं तर? पार्थ म्हणाला. तेव्हाचं तेव्हा बघितले जाईल. आता समोर जी काही अडचण असेल ती सांभाळा, असे चिकू म्हणाला. बेटा चिकू, यावेळी मी करतोय, पुढच्या वेळी असा रिपोर्ट आला तर मी नाही काही करणार. अहो काका, तुम्ही काळजी करू नका, असं काही होणार नाही. आणि पार्थने सही केली. सही झाल्यावर पार्थ चिकूला पूजाकडे घेऊन गेला. पूजाला आज उशीर होत होता, कारण तिला खूप काम होतं, त्यामुळे ती पटकन काम उरकत होती. पूजा खुर्चीवर बसली आणि पार्थ तिच्यासमोर बसला. हो सर, मग तुम्ही चिकूचे रिपोर्ट कार्ड पाहिले का? पूजाने विचारले. हो, खूप खराब आहे. असे कसे? हा अजिबात लक्ष देत नाही आणि खूप खोडसाळपणा करतो. फक्त बडबड करायची याला माहीत आहे. मला तुमच्याकडून काही मदत हवी आहे, पूजा म्हणाली. हो बोला, मी काय करू शकतो? काय करायला लावायचे, कसे करून घ्यायचे हे मी करून घेईल, पूजा म्हणाली. तुम्ही फक्त तो त्याला दिलेला अभ्यास करतोय की नाही याकडे लक्ष द्या. चुकीचं केलं तरी चालेल, फक्त केलं पाहिजे. प्लीज सर, तुम्ही फक्त एवढं करा, पूजा म्हणाली. तुमचे नाव काय? पार्थने विचारले. असा अचानक प्रश्न ऐकून पूजाला कसे तरी वाटले आणि ती गप्प झाली. तुम्ही तुमचं नाव कोणाला सांगत नाही का? पार्थ म्हणाला. पूजा. पूजा नाव आहे माझे. हो तर पूजाजी, मी म्हणत होतो चिकूचा मॅथचा बेस पूर्णपणे शून्य आहे. सर्वात आधी तुम्ही त्याच्या बेसिककडे लक्ष द्या. बाकी त्याच्या करण्या न करण्याची गोष्ट आहे तर ते काम माझ्यावर सोडा. मी स्वतः त्याचा रोजचा होमवर्क याने केला आहे की नाही ते तपासेल. सर, आमच्या क्लासमध्ये फक्त चिकूचाच निकाल खराब लागला आहे. बाकी हे बघा. तिने एक फाईल काढली आणि इतर सर्व मुले किती चांगले आहेत ते दाखवू लागली. मी तुम्हाला खात्री देते की मी पुढच्या महिन्यापासून चिकूमध्ये सुधारणा करेल, पूजाने स्पष्टीकरण दिले. अहो पूजाजी, तुम्ही अपराधी वाटून घेऊ नका. मला चांगलं माहीत आहे आमचा चिकू कसा आहे. तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. पूजा अशा प्रकारे गडबडल्यामुळे पार्थ म्हणाला. पार्थच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. त्याला पूजेच्या चेहऱ्यावर असहाय्यता आणि मनात दुःख दिसले आणि पूजाच्या डोळ्यात एक खरेपणा दिसला की तो तिच्याशी जोडलाच गेला होता. पुढचे काही दिवस सगळे नॉर्मल चालले होते. मुलांना शिकवण्यासाठी पूजाला आधी अभ्यास करायला लागत होता आणि भक्तीसुद्धा परीक्षेच्या तयारीत व्यस्त होती. त्यामुळे त्या दोघी बहिणी रात्री उशिरापर्यंत जागून अभ्यास करत असत. एके दिवशी संध्याकाळी मीरा भक्तीच्या घरी आली. त्यांची दोघींची घरे जवळच होती आणि मीरा ही भक्तीची बालपणीची मैत्रीण होती. त्यामुळे पूजाही मीराला ओळखत होती. भक्ती, ए भक्ती, ती ओरडली. अरे मीरा, तू आज इकडे कशी? पूजा हसत म्हणाली. ताई, कुठे आहे सुपरस्टार? आजकाल महाराणी भेटतच नाहीये. मी त्याला 2-3 दिवस झाले बघितलेच नाही. मला वाटले बघून यावे, सगळं ठीक आहे की नाही. मीरा म्हणाली. हो, सगळं ठीक आहे. आजकाल परीक्षेची तयारी सुरू आहे, म्हणूनच कदाचित ती तुला भेटू शकली नाही. ती खोलीत आहे, तू जा भेट, पूजा म्हणाली. मीरा शांतपणे खोलीत शिरली. रूममध्ये एका छोट्या टेबलावर एक पुस्तक होते आणि ती हातात पेन घेऊन काहीतरी लिहित होती. मीरा शांतपणे मागून गेली आणि तिचे दोन्ही डोळे तिच्या हाताने बंद केले. भक्ती चकित झाली आणि तिने पटकन तिचे दोन्ही हात तिच्या झाकलेल्या डोळ्यांवर ठेवले आणि पुढच्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मीरा, तू इथे कशी आलीस? मीराने लगेच तिचा हात काढला आणि पुढे आली. काय यार सुपरस्टार, किती अभ्यास करतेस? एकतर तू तसेही आमचं जगणं मुश्किल केलं आहे. तुझ्यामुळे आई प्रत्येक क्षणाला ओरडत असते, भक्ती अशी भक्ती तशी. तुझा काय हेतू आहे? फटाफट तयार हो, लगेच निघायचं आहे, मीरा म्हणाली. कुठे जायचे आहे मीरा? या सगळ्यात जास्त गुंतू नकोस, बस तयारी कर, लगेच निघायचं आहे, मीरा म्हणाली. नाही यार, मी नाही येऊ शकत, मला माझी असाइनमेंट पूर्ण करायची आहे, भक्ती म्हणाली. ओ मॅडम, सुपरस्टार म्हणते याचा अर्थ असा होत नाही की भाव दाखवशील. मी तुला विचारत नाही येणार का? मी तुला घेऊन जायला आले, मीरा म्हणाली. पण कुठे जायचे आणि किती वेळ लागेल? भक्ती म्हणाली. तू तयार हो ना, का डोकं खातेस? मीरा जोरात गुरगुरली. तेवढ्यात पूजा चहा आणि नाश्ता घेऊन आली. अरे ताई, हे सगळं करायची काय गरज होती? आम्ही निघतोय, मीरा म्हणाली. तुम्ही दोघी कुठे जात आहात? पूजाने असेच विचारले. कुठे नाही ताई, असेच. या मॅडमला तर अभ्यासापुढे हेही लक्षात नाही की आज माझा वाढदिवस आहे. ना हिने मला विश केले आहे. मला वाटले स्वतःच आठवण द्यावी. आज घरी छोटी पार्टी आहे, मी तिला तिथे घेऊन जात आहे, मीरा म्हणाली. ओ हो, सो सॉरी मीरा, मी खरंच विसरले. सॉरी यार, प्लीज मला माफ कर. हॅप्पी बर्थडे माय लवली भुक्कड. भक्तीने मीराला मिठी मारली आणि म्हणाली. खरंच मला खूप वाईट वाटत आहे, कारण मीरा ही तिची बेस्ट फ्रेंड आहे आणि तिचा बर्थडे विसरल्यामुळे तिला अपराधी वाटत होते. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मीरा, देव तुला नेहमी आनंदी आणि निरोगी ठेवो. पूजाने मीराच्या गालावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. Thank you ताई, मीरा म्हणाली. ठीक आहे, तुम्ही दोघी चहा घ्या आणि बोला, मला काम आहे. आणि पूजा निघून गेली. मीरा, तोपर्यंत तू चहा घे, बस मी 10 मिनिटात येते, भक्ती तिची पुस्तके गोळा करताना म्हणाली आणि ती बाथरूममध्ये शिरली. काही वेळाने ती बाहेर आली आणि पटकन कपडे बदलून तयार झाली. मला एक गोष्ट सांग, जर मला आठवण नव्हती राहिली तर तू मला सांगू शकत नव्हतीस का? कमीत कमी मी व्यवस्थित तयार तरी झाली असती. आता एवढ्या घाईघाईत काय होईल माहीत नाही, भक्ती म्हणाली. अरे, ही एकच गोष्ट तर आहे ज्यात मी नंबर 1 आहे, कारण मी मेकअप छान करते आणि तू अभ्यास आणि खेळात पहिल्या क्रमांकावर आहेस. माझ्यासाठी काहीतरी सोड.
आणि मला माहीत आहे की मी जराही ढील दिली तर तू डोक्यावर चढशील आणि माझा नंबर वनचा ताजही जाईल. मीरा म्हणाली, मला तुझा ताज नको, तुलाच राहू दे. पण तुझ्या नंबर वन स्टेटसमुळे कोणी माझ्यावर हसले तर तू तर गेली समज. मी आज बोलणार नाही कारण आज तुझा वाढदिवस आहे, पण तू उद्याचा सूर्य नाही पाहणार, भक्तीने धमकी दिली. अरे देवा, बरं ये, मी तुझा मेकअप करते, नाहीतर तुझं काही चुकलं तर माझी काही खैर नाही, मीरा म्हणाली. आणि दुसऱ्या क्षणी भक्ती हसत हसत येऊन मीराजवळ बसली. बघा कशी राणीसारखी येऊन बसली. माझा बर्थडे आहे, मी बर्थडे गर्ल आहे आणि मी इथे बसून हिचे केस विचरत आहे, मॅडमचा मेकअप करते आहे. हे खूप होतंय यार, काही किंमतच नाही, मीरा म्हणाली. आणि भक्ती हसत होती. काही वेळाने भक्ती तयार झाली आणि ती खूप सुंदर दिसत होती आणि मीराच्या हाताने मेकअप केल्यावर तिचा चेहरा आणखीनच चमकत होता. भक्ती पूजाजवळ आली आणि म्हणाली, ताई मी जाते. पूजाने भक्तीकडे पाहिलं आणि तिच्याकडे पाहतच राहिली. ती मीराला म्हणाली, मीरा तू खरंच अप्रतिम मेकअप करतेस, तू खूप सुंदर दिसत आहे भक्ती. Thank you, Meera म्हणाली. अच्छा भक्ती, दादा आला आहे, जा त्याला सांग, पूजा म्हणाली. भक्तीने चेहरा केला. भक्ती काही गोष्टी समजून घे, तो आपला मोठा भाऊ आहे, आपण कुठे गेलो आहोत हे त्याला कळायला हवे. अनिच्छेने भक्ती दादाच्या खोलीकडे निघाली. भक्ती तिची बहीण पूजाच्या सांगण्यावरून भावाकडे जात होती. ती भावाच्या खोलीत पोचली आणि दार ठोठावले. कोण? आतून आवाज आला. दादा मी भक्ती, आत येऊ का? हो भक्ती ये. भक्ती आत गेली. वहिनीने भक्तीकडे बघून चेहरा केला, पण भक्तीने दुर्लक्ष केले. काय बोलायचे भक्ती? दादा मीराचा वाढदिवस आहे, मीरा न्यायला आली आहे, मी जाऊ का? तेव्हाच वहिनी मधीच बोलली, जाण्यासाठी तयार तर झाली आहेस, मग आता काय विचारायला आली आहेस? आणि विचारायचंच होतं तर आधीच विचारायचं, आता फक्त दिखावा करायची काय गरज होती? दादा मी जात नव्हते, पण मीराने जबरदस्ती करायला सुरुवात केली आणि मीरा माझी बालपणीची मैत्रीण आहे, आज तिने एक छोटीशी पार्टी ठेवली आहे म्हणून ती मला घ्यायला आली आहे. भक्ती म्हणाली, ठीक आहे जा, पण जास्त वेळ थांबू नकोस आणि लवकर ये, एकटी येऊ नकोस, कोणी तुझ्यासोबत आले तर ठीक आहे, नाहीतर मला फोन कर. ठीक आहे दादा. जशी भक्ती जाण्यासाठी वळली, भक्ती ऐक, अभयने बोलावले. काय दादा? अभयने खिशातून 2000 रुपये काढले आणि भक्तीला दिले आणि म्हणाला, एक छान गिफ्ट घे मीरासाठी. दादा मला पैसे नको आहेत, माझ्याकडे आहेत, भक्ती म्हणाली. ठेव, तुझ्या कामी येतील, अभय म्हणाला. भक्ती पैसे घेऊन निघून गेली आणि हे सर्व बघून कावेरी वहिनी भडकली. आता मी मागितले असते तर तुमच्या खिशातून बाहेर आले नसते. 2000 रुपये देण्याची काय गरज होती? 500 रुपयांतही गिफ्ट येते, मीरा काय देते? वहिनी बडबडली. पण अभय गप्प बसून आपलं काम करत राहिला. काही वेळ कुरकुर करून वहिनी गप्प झाल्या. भक्तीने पार्टीचा खूप आनंद लुटला आणि मीराने पण तिला तिच्या सर्व मैत्रिणींशी ओळख करून दिली.
आज आपल्यामध्ये आमच्या शाळेची सुपरस्टार भक्ती उपस्थित आहे. तिचे डोके कॉम्प्युटरपेक्षाही वेगाने चालते आणि ती आमच्या शाळेची टॉपर आहे, स्पोर्ट चॅम्पियन आणि बास्केटबॉल संघाची कॅप्टन देखील आहे. ही माझी सगळ्यात चांगली फ्रेंड आहे. तर आज मी तुम्हाला तिचे एक गुपित सांगणार आहे. ती खूप चांगली गायिका आहे. मीरा काय बकवास बोलत आहे. पार्टी संपू दे, तू तर आज गेली. चेहऱ्यावर हसू आणून भक्ती मीराच्या कानात कुजबुजली. मग सांग भक्तीला की आम्हालाही तिचा आवाज ऐकायला आवडेल. खालून आवाज आला. मीराने भक्तीकडे पाहिले आणि भक्तीने मीराकडे डोळे वटारले. मीराला समजले की भक्तीचा मूड नाही. ती म्हणाली की आज भक्तीचा गळा खूप खराब आहे, त्यामुळे आज ती गाणे गाऊ शकणार नाही, पण एखाद्या दिवशी संधी मिळाली तर आपण तिला नक्कीच गायला लावू. रात्री 12 वाजेपर्यंत पार्टी सुरू राहिली आणि मग मीराचे वडील भक्तीला घेऊन तिच्या घरी सोडतात. पूजा जागी होती, भक्तीचीच वाट पाहत होती आणि वाचन करत होती. भक्ती आल्यानंतर दोघीही झोपायला गेल्या. पार्थच्या डोळ्यांसमोर पूजाचा चेहरा फिरत होता. कितीतरी उदासी आणि खरेपणा होता तिच्या डोळ्यात. पार्थ पुन्हा पुन्हा त्या डोळ्यात हरवून जात होता. पुन्हा एकदा त्याला पूजाला भेटायला जायचे होते. पार्थने BTech केले होते आणि लवकरच त्याचे सिलेक्शन होणार होते. तो पूजाचाच विचार करत होता. तेव्हा त्याचा भाऊ म्हणाला, पार्थ, तुझी वहिनी आणि मी बाहेर जाणार आहे, काही काम आहे. तू एक काम कर, चिकूला त्याच्या क्लासमध्ये सोड आणि त्याला घेऊन पण ये. आम्ही रात्री परत येऊ. बरं भाऊ, तू निश्चिंत राहा, मी त्याला सोडतो. पार्थच्या मनात आनंद उसळू लागला. तो संध्याकाळ होण्याची आतुरतेने वाट पाहू लागला. त्याने पटकन आपली सर्व कामे उरकून व्यवस्थित तयारीला सुरुवात केली. आज त्याचा वेळ जात नव्हता. घड्याळाचे काटे हळूहळू सरकत असल्याचा भास होत होता. तो पुन्हा पुन्हा घड्याळाकडे पाहत होता. कशी तरी वेळ निघून गेली आणि तो चिकूसोबत पूजाच्या घरी जायला निघाला. तयार झाला. पार्थने चिकूला बाईकवर बसवले आणि पूजाच्या घराच्या दिशेने निघाला. तो थोड्याच अंतरावर गेला असता समोरून भरधाव वेगात येणारी स्कोडा कार त्याच्या जवळून गेली आणि पार्थ त्याच्या बाईकवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असताना रस्त्यावर पडला. चिकू बॅगवर पडला, त्यामुळे त्याला काहीच झाले नाही, पण पार्थच्या हातावर ओरखडे उमटले आणि त्यातून रक्त वाहू लागले. जरी जखम गंभीर नसली तरीही तीव्र वेदना होत होत्या आणि ज्या काही ठिकाणी खरचटले होते तिथून रक्त वाहत होते. तो उठला, बाईक उचलली आणि आधी चिकूला सोडू आणि मग जाऊन मलमपट्टी करून घेऊ असा विचार करत तो पुन्हा चालू लागला. तो पूजाच्या घरी पोचला. पूजाने दार उघडले. पार्थ पूजाला पाहतच राहिला. सोनेरी जरीची नक्षी असलेल्या निळ्या रंगाच्या सलवार गळ्यात एक छोटं पेंडल आणि नाकात छोटी चमकी, कानात छोटे टॉप्स. तिने तिच्या केसांचा आंबाडा बनवला होता आणि पेन्सिलने पॅक केला होता. हा पूजाचा मेकअप होता. पूजाला बघून पार्थच्या सर्व वेदना जशा नाहीशा झाल्यासारखे वाटले. त्याने हसून चिकूला पूजाच्या स्वाधीन केले आणि म्हणाला, चिकू, खोडसळपणा करू नकोस, नीट अभ्यास कर आणि पूजाजींना त्रास देऊ नकोस. ठीक आहे काका, तुम्ही पण जाऊन औषध घ्या, चिकू म्हणाला. काय झालं सर? पूजाने विचारलं. मी सांगतो मिस, आम्ही येत होतो तेव्हा काकांची दुचाकी घसरली आणि जखम झाली. अरे कसे? पूजाच्या डोळ्यात काळजीच्या रेषा दिसत होत्या. दाखवा जरा. अरे पूजाजी, जास्त नाही लागलं, थोडासा ओरखडा आहे. पार्थने पूजासमोर हात पसरवला. हे थोडंसं आहे, तुम्ही आत या, पूजा म्हणाली. कदाचित पार्थलाही तेच हवे होते. तो आत गेला. तुम्ही बसा, मी आत्ता येते सर. पार्थने खोलीची पाहणी केली. खोली नीटनेटकी पण छोटी होती. एका भिंतीवर एक व्हाईट बोर्ड टांगलेला होता आणि त्याच्या खाली एक डस्टर आणि एक मार्कर ठेवला होता. खोलीतील सोफा एका बाजूला हलविला होता, जेणेकरून मुले बसू शकतील आणि कदाचित तो दररोज हलवावा लागत होता. सगळी मुलं अजून आली नव्हती, त्यामुळे अजून क्लास सुरू झाला नव्हता. तेवढ्यात पूजा येताना दिसली. तिच्या हातात एक बॉक्स होता. घ्या सर, जखम झालेली जागा व्यवस्थित साफ करा, मग औषध लावा आणि मी ही पेन किलर आणली आहे ती खा. अरे पूजाजी, याची काय गरज होती, छोटीशी जखम आहे, पार्थ म्हणाला. खूप गरज आहे सर, जर तुम्ही काळजी घेतली नाही तर इन्फेक्शन जास्त होईल आणि नंतर आणखी कॉम्प्लिकेशन होतील. पार्थने बॉक्स उघडला. त्यात बँडेज, कात्री, कापूस, डेटॉल आणि एक ट्यूब होती. याशिवाय आपत्कालीन परिस्थितीसाठी अनेक गोष्टी होत्या. पार्थने कापूस घेऊन त्यात डेटॉलचे द्रावण टाकले आणि कापलेल्या व सोललेल्या भागावर ठेवताच तीव्र वेदना होऊ लागल्या. पार्थच्या चेहऱ्यावर वेदनेचे भाव स्पष्ट दिसत होते आणि त्याचवेळी पूजानेही वेदना झाल्यासारखा चेहरा केला. पार्थ त्याच्या डाव्या हाताने जखमा साफ करण्याचा प्रयत्न करत होता, पण तो नीट करू शकत नव्हता, कारण त्याला वेदना होत होत्या. पूजाने पाहिले की पार्थला त्रास होत आहे, म्हणून ती म्हणाली, सर द्या, मी करून देते, तुम्हाला त्रास होत आहे. आणि तिने दुसरा कापूस घेतला आणि त्यात डेटॉलचं द्रावण टाकले आणि जखमा व्यवस्थित स्वच्छ केल्या आणि त्यावर औषध लावून मलमपट्टी बांधली. मग पार्थला पेनकिलर दिली आणि त्याला पाण्याचा ग्लास दिला. पार्थ पूजाचा प्रत्येक शब्द आज्ञाधारक शिष्यासारखा पाळताना दिसत होता. सगळं काम आटोपल्यावर पूजाने पार्थच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिने पाहिले की पार्थ कितीतरी वेळ पूजाच्या चेहऱ्याकडे पाहत होता. माहीत नाही, दोघांच्याही नजरा मिळताच ते गडबडून दोघेही इकडे तिकडे बघायला लागतात.
पूजा म्हणाली, सर आता डॉक्टरांकडे जायची गरज नाही, पण जायचे असेल तर जा. पार्थ म्हणाला, thank you पूजाजी, तुमचे खूप खूप आभार. अरे यात आभार मानण्यासारखे काय, ते तर माझं काम होतं. पूजा म्हणाली, ठीक आहे, मला एक गोष्ट सांगा, मी चिकूला घेण्यासाठी किती वाजता येऊ? कारण आज भाऊ वहिनी कुठेतरी बाहेर गेले आहेत, त्यामुळे मला यावे लागेल. पार्थ म्हणाला, सर क्लास 3 तासांचा आहे, तुम्ही 3 तासांनी या. पूजा म्हणाली, ओके ओके, मी निघतो, आता माझ्यामुळे तुमचा खूप वेळ गेला आहे, मला माफ करा. पार्थ हसत म्हणाला, काही हरकत नाही सर. पूजाही हसत म्हणाली आणि पार्थ बाहेर आला आणि पूजा मुलांना शिकवण्यात व्यस्त झाली. संध्याकाळी मीरा आणि भक्ती शाळेतून परतत असताना भक्तीने मीराला पकडले आणि म्हणाली, अरे भुक्कड, काल काय बकवास बोलत होतीस, मला पार्टीत गाणं म्हणायला लावशील का? भक्तीने मीराचे केस धरले आणि म्हणाली, आ सोड यार, दुखत आहे. मीरा म्हणाली, अजिबात नाही, काल तुझा वाढदिवस होता म्हणून तू वाचलीस, पण आज नाही. भक्ती म्हणाली, ठीक आहे, सॉरी सॉरी, पुन्हा असे बोलणार नाही, प्लीज सुपरस्टार सोड. मीरा कसंमसं करत म्हणाली. भक्तीने सोडून दिले आणि मीराने सुटकेचा निश्वास सोडला. यार एवढा छान आवाज आहे तुझा, एखादं गाणं गायलं असतं तर माझ्या पार्टीची शान वाढली असती. मीरा म्हणाली आणि विषय बदलला. ठीक आहे यार भक्ती, मला कालपासून एक गोष्ट खटकते, मला एक विचारायचं होतं. तुला काय विचारायचे होते? काहीही उलटसुलट बकवास करू नकोस. भक्ती म्हणाली, नाही यार तसं काही नाही. मीरा गंभीर होती. काय प्रकरण आहे, काय विचारायचे होते विचार. यार मी पाहिले की जो व्हाईट बोर्ड तू घेऊन गेली होती तो तुझ्या घराच्या ड्रॉइंग रूममध्ये ठेवला होता. असे वाटते तिथेच क्लास चालू आहे. मला समजत नाही काय प्रकरण आहे. मीरा म्हणाली, तू स्वतः अभ्यास करतेस की शिकवतेस? खरं तर माझी ताई एकटी बसून कंटाळती, म्हणूनच मी तिला मुलांना ट्युशन द्यायचं सुचवलं आणि ताई संध्याकाळी तेच करते. भक्ती म्हणाली, वा, पूजा ताई शिकवते, तिचं डोकं तर तुझ्यापेक्षा पण तेज आहे. मी ऐकलं आहे की ती आपल्या जिल्ह्यात टॉपर आली होती. हे तू चांगले काम केले आहे, यामुळे तिची उजळणी होण्यास मदत होईल आणि थोडे पैसेही मिळतील. मीरा म्हणाली, तर मग एक काम कर ना यार, इथूनही मुलांना पाठवू का? कारण मला अप्रोच करणारे बरेच लोक आहेत, यामुळे तुमचे उत्पन्न आणखी वाढेल. मीरा म्हणाली, यार जागा कमी आहे, घरात सोफे आहेत, त्यामुळे जास्त मुलांना बसण्याची व्यवस्था नाही. मग तू भाड्याने एक खोली घे, ज्यामध्ये तुझे कोचिंग क्लासेस चालतील, यामुळे तुम्ही दोघेही स्वावलंबी व्हाल आणि अभयदादावरील भारही कमी होईल. बघू, परीक्षेनंतर विचार करेन. भक्ती म्हणाली. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.